तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
दगड मुरुम गौण खजिन्याने केला घात, पन्नास हजारांची लाच घेताना स्टेशन वडगावचे पोलीस पाटील पकडले रंगेहात. लाच घेताना पोलीस पाटील खाजगी इसम ताब्यात. परभणी लाचलुचपत विभाग विभागाची कारवाई, सव्वा लाखांची केली मागणी. हायवा आणि जेसीबीने गौण खजिन्याची बेकायदेशीर वाहतूक करत आहात, तुम्ही मला प्रत्येकी पाच हजार प्रमाणे दर दिवशी दहा हजार रुपये द्या, नाहीतर मी पोलीस स्टेशन आणि तहसीलला माहिती देईन, तुमच्यावर गौण खजिना चोरीचा गुन्हा दाखल होईल असे म्हणत दीड लाख दीड लाखाच्या लाचेची मागणी केली. तडजोडीअंती सव्वा लाख रुपये ठरले. यातील पहिल्या हप्त्याचे पन्नास हजार रुपये स्वीकारताना पोलीस पाटील आणि खाजगी इसमावर परभणीच्या लाचलुचपत विभागाने चार एप्रिल रोजी कारवाई केली. दोघांनाही ताब्यात घेण्यात आले असून गंगाखेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. रामेश्वर काशीनाथ बचाटे, पोलीस पोलीस पाटील, वडगाव स्टेशन, तालुका सोनपेठ, वैजनाथ सुंदरराव बचाटे, खाजगी इसम असे लाचखोरांचे नावे आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की तक्रारदार यांच्या गावी ग्रामपंचायतीकडून चार चार पांदन रस्त्याचे काम चालू आहे. तक्रारदार हायवा ट्रक आणि जेसीबीच्या साह्याने मुरुम विहिरी विहिरीमधून निघालेला दगड रस्त्यावर टाकून काम करत आहेत. एकवीस मार्चला वडगाव स्टेशनचे पोलीस पाटील रामेश्वर बचाटे यांनी तक्रारदार यांना भेटून प्रत्येकी वाहनाचे पाच हजार हजार याप्रमाणे दोन वाहनांचे दहा हजार रुपये द्यावे लागतील अशी माहिती केली अशी मागणी केली. याबाबत तक्रारदाराने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दिली. सदर तक्रारीची पडताळणी केली असता दीड लाखाची मागणी करून तडजोडीअंती सव्वा लाखाची मागणी केली. लाचेची रक्कम खाजगी इसम वैजनाथ बचाटे यांच्याकडे देण्याचे सांगितले. चार एप्रिल रोजी लावलेल्या सापळ्यात वैजनाथ बचाटे याला लाचेच्या रकमेसह ताब्यात घेण्यात आले. त्यानंतर पोलीस पाटील रामेश्वर बचाटे यांनाही पकडण्यात आले. आरोपीच्या घराची झडती सुरू आहे. ही कारवाई पोलीस उपाधीक्षक अशोक इप्पर, पोलीस निरीक्षक अल्ताफ मुलानी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक निलपत्रेवार, पोलीस अंमलदार नामदेव आदमे, राम घुले, कल्याण नागरगोजे, कदम नरवाडे यांच्या पथकाने केली.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.